तर काय म्हणता मित्रमंडळी, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण तीन महिन्यापर्यंत ग्रंथपठणाचे ब्लॉग टाकणार आहे. तर आपल्या ग्रंथपठणाच्या ब्लॉगचा दिवस आहे एक्कावन्नवा. तर मित्रमंडळी, काही न वेळ गमावता वळूया आपण आपल्या टॉपिककडे. तर आजचा आपला टॉपिक हा आहे की
आजच्या वाचनात आपण वाचणार आहोत धम्म सद्धम्म रूप प्राप्त व्हायला धम्माने मैत्रीला उत्तेजन दिले पाहिजे. तथागत भगवान बुद्ध म्हणतात, केवळ प्रज्ञा ही पुरेशी नसून तिच्या समवेत शीलही असले पाहिजे. असे धम्म जेव्हा शिकवतो तेव्हाच तो धम्म सद्धम्म रूप पावतो. तथागत म्हणतात की प्रज्ञा ही आवश्यक आहे, परंतु शील त्यापेक्षाही अधिक आवश्यक आहे. भगवंत म्हणतात, शीलाशिवाय प्रज्ञा ही भयकारक आहे. केवळ प्रज्ञा ही भयकारक आहे. प्रज्ञा ही माणसाच्या हातातील तलवारीसारखी आहे. भगवंत म्हणतात, शीलवान माणसाच्या हाती दुसऱ्याला वाचविण्यासाठी तिचा उपयोग केला जाईल.